मोहोळ तालुक्यातील वाळूज येथे राहणाऱ्या इंद्रसेन मोटे या शेतकऱ्याकडे एक बैल आहे आणि हा बैल दोन्ही डोळ्यांनी अंध आहे. सदरील बैल दोन्ही डोळ्यांनी अंध असूनही शेतातील सर्व कामे तो आजही न थकता करतोय. त्या बैलाचं नाव सोन्या असून गेल्या पंधरा वर्षांपासून इंद्रसेन मोटे हे अंध सोन्या बैलाला सांभाळत आहेत. नेमकं या बैलाला काय झालं होतं, तो अंध का झाला, याबाबतची अधिक माहिती शेतकरी इंद्रसेन मोटे यांनी Jankranti news चॅनलला दिली आहे.
माझं नाव इंद्रसेन गोरख मोठे, राहणार वाळूज, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तर आमचाही शेतीचा व्यवसाय. तर आमच्याकडं गाई ही आहे, त्या बैल आपली घरची येते, ती आम्ही घरचीच बैल हाणतो. मग हसा हानीत हाणत ह्या एका गायला खोंड झाला, म्हणजे हा सोन्या म्हणायचा. मग ती दोन वर्षे सांभाळला, तिसऱ्या वर्षी झुपला. झुपल्यानंतर एक वर्ष हाणला, कामाला झुपला एक वर्ष. आणि झुपल्यावर त्याला जरा थोडं डोळ्यातनं पाणी यायला लागलं, म्हणून आम्ही डॉक्टरला धावला. मग डॉक्टरला धावला का डॉक्टरनं सांगितलं ह्याला वडसा आहे ती. मग पहिलं आम्ही जरा थोडं ऐकून होतो बैलाला आरा आहे ते असं. मग आरा आहे ते ती बुबळाच्या खालून पडद्याला येत होत्या, ती कापून काढायला येत होत्या, डोळा जरी बंद व्हायला लागला तरी. पण ही वडसं असल्यामुळं त्या काळ्या बुबळातनं मांस बाहेर येत होतं. मग त्याला ती ब्लेड लावता येत नव्हती, कापता येत नव्हतं, बुबाळ तुटत होतं. म्हणून आम्ही काय केलं, डॉक्टरला धावला तर डॉक्टर म्हणलं ह्याला काहीच करता येत नाही, तुम्ही आपला इकून टाका. मग आम्ही म्हणलं आपलं इकायचंच नाही असं ठरविलं होतं, आणि घरच्या गायचं असल्यामुळं इकायचा नाही असं वाटला. मग पुन्हा आम्ही डॉक्टरला म्हणलं डोळा काढा, तर डॉक्टर म्हणलं एकाला तर दुसऱ्याला पण होतं आहे. मग म्हणलं होऊ द्या डॉक्टर, पण तुम्ही काढाच. त्याला त्रास व्हायला लागल्यावर, पाणी लय गाळा लागल्यावर आम्ही एक डोळा काढला. मग एक वर्षी मी एक डोळा बंद करून बैल हाणला, पुन्हा दुसऱ्या वर्षी दुसऱ्या डोळ्याला झाला. मग डॉक्टरला म्हणलं डॉक्टर असं असं होतं, तर डॉक्टर म्हणलं आता ह्याला डोळा काढल्यावर काहीच कळायचं नाही, चाला यायचं नाही, पाणी दिसायचं नाही, वैरण दिसायची नाही, तर मग काय करता तुम्ही, इकून टाका बघा, तुम्हाला शक्यता इका काय पण करा, आम्ही काय सक तसं इकाच म्हणत नाही, पण ह्याला कसाबाशी कोण घेत नाही म्हणलं. मग डॉक्टरला म्हणलं नाही, एखादा आपला माणूसच आदू झाला तर आपण काय सोडून देत नाही किंवा त्याला मारून टाकीत नाही, त्यामुळं आपण ह्याला जीवानीशी काय खेळायचंच नाही म्हणलं, आपल्याला ह्याला कसाबाला द्यायचा नाही, जसा राहील तसा ठेवू, जरी मेला तरी मरू, राहिला तर राहू, अशा प्रकारानं आम्ही त्याचा दुसरा पण डोळा काढला. दुसरा डोळा काढल्यावर आमची एक आई होती, आईनं आपलं घरी बसून त्याला पाणी, वैरण, खुराक, शेण, घाण सगळं केलं. त्यामुळं बैलाची तब्येत दुख नीट झाल्या, डोळा नीट झाल्यावर सहा महिन्यानं चांगली सुधारली. सुधारल्यावर बैल फुल पहिल्या बैला एवढा झाला, तयार झाला. मग ते आंडू असल्यामुळं दाताला संपला गेला. दाताला संपला गेल्यामुळं पुन्हा असा जरा बैलाला ताकद लय आल्यामुळं बैल असं राहीच ना. दुसरी बैल जोडीची चालली का दावं तोडायचं आणि त्यांच्या मागं जाऊ वाटायचं, किंवा असं गाडी वाजली का त्याच्या मागं जाऊ वाटायचं. मग ती तसं करीत करीत आम्ही डॉक्टरला बोलवून घेतलं. मग डॉक्टरला म्हणलं हे असं असं करतंय, राहायचं ना बैल लय सुटतो सारखा, गाडी चालली का बैल चालली का.